हॅलो फ्रेंड्स, तर पोटावर चरबी का साठते याचे चार महत्वाचे कारण, चार एस आपण मागच्या भागात बघितले, तर त्याचे चार सोल्युशन आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे सिटिंग पोझिशनमध्ये जर तुमचं काम असेल तर फोर्टी फाय मिनिट्स किंवा एक तास झाल्यानंतर एक मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे. त्या एक मिनिटामध्ये तुम्हाला वॉक करता येईल, त्याचबरोबर दोन सूर्यनमस्कार घालता येतील किंवा जागेवर स्क्वॅट्स देखील करता येतील. असं केल्यामुळे खूप जास्त कॅलरीज तुमच्या बर्न होतील आणि हे खूप प्रभावी आहे. तुम्ही सलग एका वेळेला वर्कआउट जरी तुम्हाला जमत नसेल तरी असं तुम्ही एक एक तासांचा ब्रेक घेऊन जर केलं तर नक्की त्याचा फायदा होईल. दुसरा आहे शुगर. तर शुगर आपल्या आहारातनं पूर्ण बंद करायची आहे. पॅकेट फूड आहे ते देखील बंद करायचं आहे, बेकरी प्रोडक्ट्स बंद करायचं आहे. त्याऐवजी प्रोटीन्स आणि फायबर्स जास्त असलेला आहार घ्यायचा आहे. प्रोटीन्स बर्न करण्यासाठी कॅलरीज जास्त खर्च होतात आणि त्यामुळे तुमचं वेट लॉस होण्यासाठी मदत होते. फायबर्समुळे मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होतं आणि त्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. त्यानंतर तिसरा एस म्हणजे स्लीप. सात ते आठ तासाची साऊंड स्लीप घेणं खूप गरजेचं आहे. स्लीप ही अशी प्रोसेस आहे ज्यामुळे तुमचं रिपेअर होतं, डिटॉक्स होती, बॉडी रिज्युनेट होती. त्यासाठी लवकर झोपा, सगळे गॅजेट्स आणि स्क्रीन बाजूला ठेवा आणि झोप घ्या. आणि चौथा एस म्हणजे स्ट्रेस. तर स्ट्रेस कमी होण्यासाठी मेडिटेशन तर आहे, पण त्याच्या आधीही डीप ब्रिदिंग किंवा दीर्घ श्वसन हे खूप खूप प्रभावी आहे. तर अनुलोम विलोम आहे किंवा शुद्धिक्रियामध्ये कपालभाती, ओम मेडिटेशन.